आता या व्हिडिओमध्ये आपण दोन टॉपिक शिकणार आहोत. एक आहे हस्तांदोलन संख्या काढणे आणि दुसरा आहे दिशा आणि उपदिशा. आता दिशा आणि उपदिशा जी आहे यामध्ये आपल्याला जवळपास आज फक्त इंट्रोडक्शन बघायचं आहे, म्हणजे इंट्रोडक्शनचा एक आणि त्यानंतर आणखी दोन, असे किती लेक्चर होतील याचे? तीन लेक्चर होते. आलं लक्षात? आज फक्त इंट्रोडक्शन आणि त्याच्यानंतर दोन लेक्चर्स कसे की दिशा आणि उपदिशावर थोडीशी टफ प्रश्न येतात. कसे येतात? टफ, म्हणजे काय करायचं आणि काय नाही करायचं याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन जास्त असतं, त्यामुळे आपण त्याची प्रॅक्टिस जास्त घेऊ. तर सर्वात अगोदर हस्तांदोलन संख्या काढणे, ज्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? Shake hand. आता सपोज असं कन्सिडर करूया की आपल्या शाळेमध्ये तुम्हाला माहित आहे की दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत. आता दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी ही आपली संख्या आहे. आता दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी काय केलं? प्रत्येकानं प्रत्येकासोबत काय केलं? शेक हँड केला. काय केला? शेक हँड. तर आपण मराठीमध्ये काय म्हणू? हस्तांदोलन म्हणू. मग आता एकूण शेक हँडची संख्या किती हे आपल्याला सूत्राच्या सहाय्याने शिकायचंय, बरोबर आहे का? तर अगोदर काय करू आपण, दोन टप्प्यात हे गणित घेऊ. वाटल्यास सुरुवातीला काय करतो मी की एका वर्गाची संख्या घेतो तीस आणि त्यानंतर शाळेची संख्या घेतो आपल्या दोनशे पंच्याहत्तर. चालतं? म्हणजे अगोदर तुम्हाला थोडंसं सोपं जाईल. आता लक्षात घ्या, जी काही व्यक्तींची विद्यार्थ्यांची जी काही संख्या असेल त्याला आपण एन कन्सिडर करायचं. काय कन्सिडर करायचं? एन. जसं की या गणितामध्ये एन किती आहे? तीस. दुसऱ्या गणितामध्ये एन काय आहे? दोनशे पंच्याहत्तर. एन म्हणजे एक संख्या असं आपण इंग्रजी अक्षरानं गृहीत धरलं तर हस्तांदोलन संख्या म्हणजे number of shake hand, number of shake hand याचा जो फॉर्म्युला आहे तो आहे पहा एन गुणिले एन वजा एक भागिले दोन. हा झाला त्याचा फॉर्म्युला. ठीक आहे. मग आता पहिल्या गणितामध्ये एन किती आहे? तीस. मग तीस गुणिले तीस वजा एक भागिले दोन. सांगा किती? तीस गुणिले एकोणतीस भागिले दोन. तीसचे हाफ केले तर किती आले? पंधरा. पंधरा नमे एकशे पस्तीस. कॅरी किती केले आपण? तेरा. पंधरा दोन्ही तीस, तीस आणि तेरा किती होतील? त्रेचाळीस. किती झाले शेक हँड? चारशे पस्तीस. आलं लक्षात? तीस विद्यार्थी जर तीस विद्यार्थ्याला शेक हँड करायले तर अशा वेळेस शेक हँडची संख्या किती? तर सरळ सरळ फॉर्म्युला आहे N into N minus one, म्हणजे तीस संख्या आहे, तीस मधून एक वजा केला किती आलं? एकोणतीस. त्यानंतर तीस चे हाफ केले आपण म्हणजे दोन भागितलं पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दोन्ही तीस आणि तेरा, किती झाले? त्रेचाळीस. चारशे पस्तीस हे आपला आन्सर आहे. जेव्हा आपण दोनशे पंच्याहत्तर घेऊ म्हटल्यास हे सूत्र इथं मी अप्लिकेबल करतो, चालतं ना? काय अडचण नाही ना? जागा जास्त न वापरता. सांगा इथे किती आहे? दोनशे पंच्याहत्तर इंटू काय करायचं आहे? दोनशे पंच्याहत्तर मधून एक मायनस करायचा आहे, त्याला दोन ने भागायचं आहे. सो दोनशे पंच्याहत्तर गुणिले दोनशे चौऱ्याहत्तर भागिले दोन. आता तुम्ही समसंख्येला भागणार का विषमला? समसंख्येला. सम एक तरी असते, लक्षात आलं? एक लक्षात घ्या, इथं जेव्हा सम होती तेव्हा दुसरी संख्या एक ने कमी आली म्हणजे काय झाली ती? विषम. इथं विषम अंक आहे तर दुसरी संख्या ऑटोमॅटिक काय झाली? सम. त्याच्यामुळे तुम्ही समच्या समला दोन न गुणायचा प्रयत्न करायचा. सो बे एक बे बेत्रिक बे सती चौदा. मग आता जो गुणाकार आहे तो कोणाचा आहे? दोनशे पंच्याहत्तर आणि एकशे सदतीस. आता मल्टिप्लिकेशन जे आहे काही ठिकाणी तुम्हाला काम येणारच आहे. तुमची स्पीड कशी पाहिजे पहा, आता मी करून दाखवतो पहा. दोनशे पंच्याहत्तर गुणिले एकशे सदोतीस. आता मल्टिप्लिकेशनची एक ट्रिक सांगतो मी. आता तीन अंकीने गुणताना ना आपण तीन स्टेप मध्ये गणित करतो, असं नाही करायचं. कॅपॅसिटी वाढवायची थोडी, कशी वाढवायची सांगतो पहा. सात ने गुणायचं, साता पाचा पस्तीस, साती साती एकोणपन्नास, तीन बावन्न, सात दोन्ही चौदा, चौदा आणि पाच एकोणावीस. आता तीन न गुणता डायरेक्ट काय करायचं? तेराने गुणायचं. कशाने गुणायचं? तेराने गुणायचं. पहा तेरा पंचे पासष्ट, पासष्ट ला पाच कॅरी केले सहा, तेवीस सत्ते एक्क्याण्णव आणि सहा सत्त्याण्णव, तेरा दोन्ही सव्वीस आणि नऊ पस्तीस. डायरेक्ट ऍडिशन करा, फाईव्ह सेवन सिक्स्टीन, बरोबर? किती येईल? Seven three. Number of shake hand किती आले? सदतीस हजार सहाशे पंच्याहत्तर. सो सदोतीस हजार सहाशे पंच्याहत्तर हे काय राहतील? नंबर ऑफ शेक हँड्स. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे जेव्हा आपण तीन तीन अंकी संख्येने गुणायलो ना तर ठीक आहे, आपल्याला सदोतीसचा पाढा येत नाही, पण आपल्याला तेराचा तर येतो ना, बरोबर आहे का? मग इथे एक स्टेप आपली काय होऊ शकते? सेव्ह होऊ शकते, वाचू शकते. येते लक्षात?
Then हे समजून घेतल्यानंतर दिशा आणि उपदिशा. तर एक लक्षात घ्या, कधी पण भूगोलामध्ये तुम्हाला एक नियम शिकवलेला आपण काय, की नकाशा वरची दिशा ही नेहमी काय धरायची असते? उत्तर. बरोबर आहे का? सो लक्षात घ्या, नकाशामध्ये नेहमी आपण आता चार दिशा ज्या मुख्य दिशा आहेत त्यांच्याबद्दल बोलू. हा, वरची दिशा नेहमी काय धरायची? उत्तर. उत्तरला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? साऊथ. त्यासाठी त्याला काय वापरणार आपण? यस. त्यानंतर वाटल्यास पूर्ण नाव लिहितो म्हणजे तुमचा थोडा इंग्रजीचा पण सराव होऊन जाईल. नकाशात जी खालची दिशा असेल ती कोणती असेल? अरे उत्तर, सॉरी नॉर्थ ना. ठीक आहे, उत्तरला काय म्हणायचं? नॉर्थ. त्यानंतर दक्षिण, दक्षिणला काय म्हणायचं? साऊथ. बरोबर. त्यानंतर नकाशामध्ये तुम्ही भूगोलमध्ये शिकला असाल की डावी बाजू हे नेहमी काय घ्यायची असते? पश्चिम. काय घ्यायची असते? पश्चिम. पश्चिमला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? West, W E S T. आणि पूर्व दिशा ही राईट हँड साईडला असते आणि पूर्वसाठी काय वापरायचा शब्द? East, E A S T. आता नकाशामध्ये या चार दिशा फिक्स झाल्या. वरची दिशा उत्तर, खालची दिशा दक्षिण, लेफ्ट हँडला पश्चिम आणि राईट हँडला पूर्व. आता वरची जी ट्रिक आहे ती लक्षात ठेवायचं वाई. काय लक्षात ठेवायचं? म्हणजे ही जी साईड आहे, आता ही जी साईड आहे याला काय लक्षात ठेवायचं? वा. आणि इकडे जेव्हा आपण करू तेव्हा इथं काय लक्षात ठेवायचं आहे? ई. ई म्हणजे ईशान्य, वा म्हणजे वायव्य आणि ईशान्य. आता मला सांगा, वायव्याच्या विरुद्ध काय असतं? आग्नेय. काय असतं? आग्नेय. आणि ईशान्येच्या विरुद्ध काय असतं? नैऋत्य. इंग्रजीमध्ये जे नाव आहेत ना हे कंबाईन कॉम्बिनेशन वापरायचं. जसं की पहा, इथं नॉर्थ ईस्ट या साईडला काय म्हणायचं? नॉर्थ ईस्ट, है ना. एन आणि ई च्या मध्ये आहे, नॉर्थ आणि ईस्टच्या मध्ये. ही जी साईड असेल साऊथ आणि ईस्टच्या मध्ये आली, बरोबर आहे का? म्हणून याला काय म्हणायचं? South east. त्यानंतर इथं साऊथ आणि वेस्टच्या मध्ये आलं म्हणून याला काय म्हणायचं? साऊथ वेस्ट किंवा वेस्ट साऊथ. म्हटल्यास साऊथ वेस्ट घेऊ आपण याला.
आणि ही जी आहे उत्तर आणि पश्चिम आहे, सो याला आपण नॉर्थ वेस्ट काय म्हणू याला आपण नॉर्थ वेस्ट. असे हे आठ प्रमुख दिशा आहेत, है ना, सॉरी चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा. आता ह्या दिशा समजल्यानंतर याच्यावर प्रश्न काय येणार? आपला भूगोलचा प्रश्न डिस्कस करलो का आपण? नाही, मेंटल एबिलिटीचा. आता एक लक्षात घ्या की मी वाटल्यास हे ठेवतो दोन मिनिटं. हा, आता जेव्हा माझं किंवा एखादा व्यक्ती आहे त्याचं सुरुवातीचं स्थान काय आहे? ओ. काय आहे? ओ. आता ओ कडून समजा तो सुरुवातीला उत्तरेकडे गेला, तो उत्तरेकडे गेला म्हणजे आपण काय केलं, त्याला वरच्या ॲरो दाखवायचं, बरोबर? पहा, समजा हे त्याचे स्थान आहे. आपल्याला सुरुवातीला काय सांगितलं, तो कुठं गेला? उत्तरेकडे गेला. येते लक्षात? शब्द लक्षात घ्या बरं. त्यानंतर तुम्हाला शब्द काय वापरला माहितीये का, की तो उजवीकडे वळाला. मग आता सांगा, तो इकडे आहे, उजवीकडे वळल्यावर तो पूर्व दिशेला जाईल का पश्चिम दिशेला जाईल? पूर्व दिशेला. म्हणजे जेव्हा तोंड उत्तरकडे असतं आणि तेव्हा जर मी म्हणलो की उजवीकडे वळाला, काय म्हणलं शब्द मी? उजवीकडे वळाला, तर अशा वेळेस तो कोणत्या दिशेला जायला पाहिजे? पूर्व. त्यानंतर आता हा उजवीकडे गेला, त्यानंतर पुन्हा एक शब्द वापरला मी की तो उजवीकडे वळाला. काय शब्द वापरला मी? हा पहा, ओ पासून ते अगोदर कुठपर्यंत गेला? ए पर्यंत, उत्तरेकडे गेला काही अंतर. त्यानंतर तो उजवीकडे गेला. उजवीकडे गेला म्हणजे आता तोंड उत्तरेला असताना उजवीकडे गेला म्हणजे तो कुठे गेला? पूर्व दिशेला. त्यानंतर मी शब्द वापरतो पहा की पुन्हा एकदा तो उजवीकडे गेला. उजवीकडे गेला म्हणजे काय झालं बरं? हा, तर इथून पूर्वकडून तुम्हाला कुठे यायचं आहे? दक्षिणेकडे यायचं आहे. येते लक्षात? म्हणजे तो दक्षिण दिशेकडे आला, कारण इथं शब्द काय वापरला होता आपण? उजवीकडे. काय शब्द वापरला होता? उजवीकडे. आता पुढे सांगितलं काही अंतरानंतर तो डावीकडे वळाला. आता मला सांगा, तो पूर्व दिशेला जाईल का पश्चिम दिशेला जाईल? डावीकडे. पण आता त्याचं तोंड कुठं आहे? दक्षिण दिशेला. म्हणजे माझं जसं तुमच्याकडे आहे. मग आता मला सांगा, डावीकडे वळाला म्हणजे तो कुठे चालला? पूर्वेकडे चालला का पश्चिमेकडे? पूर्वेकडे. म्हणजे तो इकडे चालला. म्हणजे तोंड दक्षिणेकडे आहे. तोंड कुठे आहे त्याचं? दक्षिणेकडे आहे. आणि मी जर म्हणलो की तो डावीकडे वळाला, याचा अर्थ तो कोणत्या दिशेकडे गेला? पूर्व दिशेकडे गेला. येते लक्षात? हम्म? जर मी इथं म्हणलो असतो उजवीकडे वळाला, काय म्हणलो असतो मी? उजवीकडे वळाला, तर याचा अर्थ इथं असताना तो राईट हँड साइड घेतला म्हणजे तो कोणत्या दिशेकडे गेला? पश्चिम दिशेकडे गेला. म्हणजे दिशा आपल्याला समजतात, परंतु आपण स्वतः तिथं आहो असं कल्पना करायची. लक्षात आलं का? मग आपण कल्पना करताना एक चूक नाही करायची. ती चूक म्हणजे काय की नकाशातली जी वरची दिशा आहे ती नेहमी काय कन्सिडर करायची? उत्तर. आणि तिथून सगळ्या ट्रॅक सुरू होतो. बरोबर आहे का? जर पाहता उत्तरेकडे तोंड असताना जर मी म्हणलो उजवीकडे वळाला तर तो कुठे गेला? पूर्वेकडे. उजवीकडे, राईट हँड नव्वद अंश कोणामध्ये ना. सध्या मी उपदिशाबद्दल बोलत नाही, दिशेबद्दल. उत्तरेकडे तोंड असताना जर मी म्हणलो दक्षिणेकडे वळाला तर तो कोणत्या दिशेला गेला? पश्चिमेकडे गेला. त्यानंतर त्याचं तोंड पूर्वेकडे आहे. पूर्वेकडे असताना मी म्हणलो उत्तरेकडे गेला, उजवीकडे गेला, तर उजवीकडे गेला म्हणजे कुठे गेला बरं तो? दक्षिणेकडे. आणि जर पूर्वेकडे तोंड असताना मी म्हणलं तो डावीकडे गेला म्हणजे तो कोणत्या दिशेला गेला? उत्तर दिशेला गेला. दक्षिण दिशेवर असताना मी म्हणलो की तो उजवीकडे गेला, दक्षिण दिशेकडे तोंड असताना जर उजवीकडे गेला याचा अर्थ तो कुठे गेला? पश्चिम दिशेला. दक्षिणेकडे तोंड असताना मी म्हणलो तो डावीकडे वळाला म्हणजे तो कोणत्या दिशेकडे गेला? पूर्व दिशेकडे गेला. त्याचं तोंड समजा पश्चिम दिशेला आहे, मी म्हणलो की तो उजवीकडे वळाला, कसा वळाला?
बळी बळी
उजवीकडे वळाला, तर तो कोणत्या दिशेला गेला?
पुन्हा लागू बळे देखील.
हा, पश्चिम दिशेला असताना मी काय म्हणलो? उत्तरेकडे वळाला. तर उत्तरेकडे वळाला म्हणजे या उजवीकडे वळाला म्हणजे तो कोणत्या दिशेला गेला? उत्तर. आणि पश्चिमेकडे तोंड असताना जर मी म्हणलो की तो डावीकडे वळाला म्हणजे तो कोणाकडे गेला? दक्षिण दिशेकडे गेला. हे लक्षात. तर दिशा आणि उपदिशा याच्यामध्ये हे फार महत्वाचं आहे. आज मी काय अंक वापरले का? नाही. कोणतं गणित घेतलं का? नाही. पहिल्यांदा ही प्रॅक्टिस करा की आठ दिशा कशा आहेत आणि प्रत्येक दिशेकडे असताना उजवीकडे वळाला आणि डावीकडे वळाला याचा अर्थ काय आहे. कॅल्क्युलेशन तर तुम्हाला येतातच, त्याची काही विषय नाही. आणि त्याच्यानंतर कप्पे कसे घ्यायचे ते कप्पे मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये समजावून सांगेन. ठीक.